शारदोत्सव 2025, कलमठ गावडेवाडी, 30/9/2025. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कलमठ गावडेवाडी येथे 30 सप्टेंबर 2025 रोजी शारदोत्सव मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. सकाळी गावात वाजत गाजत सरस्वती देवीची मिरवणूक काढण्यात आली. शाळेत देवीची स्थापना करून श्री गोगटे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली अथर्व बांधिवडेकर यांनी यथाविधी पूजन केले. त्यानंतर शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी भक्तिभावाने प्रार्थना गायन केले. जय शारदे, जय शारदे आणि वंदन हे बालांचे देवी शारदे. आरतीनंतर सर्वांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले.
वंदन हे बालाचे देवी शारदे, वंदन हे बालाचे देवी शारदे. बालमने सविती तुला त्यांचे सुयश दे, बालमने सविती तुला त्यांचे सुयश दे. वंदन हे बालाचे देवी शारदे. मंडित हे विद्येचे हेची आगर, मंडित हे विद्येचे हेची आगर. ज्ञानसुधा भरुनी राही बुद्धी सागर, ज्ञानसुधा भरुनी राही बुद्धी सागर. सागरात मीना मी यश आम्हास दे, सागरात मीना मी यश आम्हास दे. वंदन हे बालाचे देवी शारदे.
माजी विद्यार्थी मेळावा. दुपारी झालेल्या माजी विद्यार्थी मेळाव्यात मुख्याध्यापिका सौ Rashmi Angane यांनी शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांचे योगदान किती महत्त्वाचे आहे हे सांगितले. त्यांनी शासनाकडून आलेल्या परिपत्रकाचा संदर्भ देत माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी सुविधा उभारणी, शैक्षणिक दर्जा उंचावणे यासाठी सहकार्य कसे द्यावे याची माहिती दिली. यावेळी श्री रामचंद्र विष्णू आंगणे, स्वीय सहाय्यक राज्यमंत्री,
गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायतराज, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन
यांचे आगमन झाले. त्यांनी माजी विद्यार्थ्यांशी हितगुज करून शाळेच्या भौतिक व शैक्षणिक विकासासाठी सामूहिक योगदान देण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांना व पालकांना त्यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. एक छानसे कृतिगीत शिकवले आणि आमच्या आनंददायी वातावरणात आनंदाची अजून पेरणी केली. मेळाव्यात श्री श्रीकृष्ण आचरेकर, श्री रामदास विखाळे, श्री कांता आचरेकर, श्री रामचंद्र चिंदरकर, श्री स्वप्नील चिंदरकर, श्रीमती स्वाती खाजणवाडकर, श्रीमती प्रज्योती चिंदरकर, श्रीमती ममता खाजणवाडकर, श्रीमती गंधाली बांदिवडेकर, श्रीमती खुशी चिंदरकर, श्रीमती समृद्धी बांदिवडेकर, श्रीमती मानसी खाजणवाडकर, श्री सतीश चिंदरकर, श्री नैनेश हरमलकर, श्री सुभाष रावले, श्री तेजस रावले, श्री भूषण खाजणवाडकर, श्री सौरभ रावले, श्री ईशान फाटक, श्री पवार, श्री श्यामसुंदर आचरेकर, श्रीमती स्वरूपा विखाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सकाळच्या धार्मिक कार्यक्रमानंतर सांस्कृतिक सत्राची सुरुवात विद्यार्थ्यांच्या भजनांनी झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सुंदर कलाविष्कार सादर केले. मुलांनी पारंपरिक फुगड्यांद्वारे वातावरण रंगतदार केले, तर इतर विद्यार्थ्यांनी नृत्य, वादन, नक्कल आणि समूह गायनाद्वारे प्रेक्षकांची दाद मिळवली. विशेषतः लहानग्यांनी सादर केलेल्या भजना भक्तिगीतांनी सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. महिला भगिनींसाठी फुगडी, गरबा नृत्य आणि फनी गेम्सचे आयोजन करण्यात आले. यात महिलांनी उत्साहाने भाग घेतला. काही गटांनी नृत्यनाटिका सादर करून देवीची महती उलगडून दाखवली. फनी गेम्समध्ये म्युझिकल चेअर्स, फुग्यांचा खेळ, कपल गेम्स यांसारखे उपक्रम घेण्यात आले. त्यामुळे वातावरण हलके फुलके व आनंदी झाले. यशस्वी आयोजनासाठी सहकार्य. रात्री कलमठ गावडेवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने सुस्वर भजनाने सरस्वती देवीचा जागर करण्यात आला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक, शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या उपस्थितीत विसर्जन सोहळा पार पडला. सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळा स्थापन समिती अध्यक्षा श्रीमती सारिका बांदिवडेकर, उपाध्यक्षा श्रीमती शुभ्रा डवर, तसेच सदस्य श्रीमती अनिता पवार, श्रीमती वैष्णवी जाधव, श्रीमती सानवी कनेरी, श्रीमती प्रियंका जाधव, श्रीमती सुनीता देवी कुमार, श्रीमती लक्ष्मी शिंगाडे, श्रीमती शीतल गोवेकर, श्रीमती सुजाता खाजणवाडकर, श्रीमती गौरी गवळी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या सर्वांच्या सहकार्यामुळे शारदोत्सव 2025 हा सोहळा खऱ्या अर्थाने स्मरणीय ठरला.